नमस्कार, आज आपण दिवाळी स्पेशल अशी मिठाई बनवत आहोत की बघता क्षणी पटकन खावीशी वाटणारी, अगदी रसरशीत, मस्त खारीसारखी खुसखुशीत, भरपूर लेयर्स असलेली ही मिठाई अगदी स्वस्तात मस्त बनून तयार होते. फक्त 1 कप मैद्याची तुम्ही ही शाही लुकवाली रेसिपी तयार करू शकता. तुम्ही लहान मुलांसाठी, पाहुण्यांसाठी किंवा चहासोबत सुद्धा देऊ शकता. अगदी खारीसारखी खुसखुशीत ही रेसिपी बनवायला 10 ते 15 मिनिट लागतात. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. जितकी मिठाई तुम्हाला बनवायची आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला मैदा घ्यायचा आहे. थोडंसं मीठ आणि 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आता तूप आपल्याला व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचं आहे. इथं आपण पदार्थ खुसखुशीत बनवतोय त्यामुळे आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचं सुद्धा मोहन घालू शकता. मैदा आणि तूप एकजीव झाल्यानंतर घट्ट मूठ बांधायची. घट्ट मूठ बांधल्या गेली की समजायचं आपलं मोहन परफेक्ट बसलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मस्त सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला 1 कप मैद्यासाठी पाव कप पाणी लागलेलं आहे. 1-2 चमचे तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. आता या पिठावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिट आपण पीठ मुरवत ठेवूया. तोपर्यंत आपल्याला मैद्याची स्लरी तयार करायची आहे. 2 चमचे तेल आणि 2 चमचे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. व्यवस्थित दोन्ही साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. साहित्य आपल्याला फेटून घ्यायचं आहे. याला स्लरी म्हणतात. मैदा आणि तेलाचं मिश्रण इथं आपलं तयार झालेलं आहे. इथे तुम्ही मैद्याऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी सुद्धा चालेल किंवा 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं तरी सुद्धा चालेल. 5 मिनिट झालेले आहेत. पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. 1 ते 2 मिनिट मी पुन्हा हे पीठ मळून घेतलं. आता या पिठाचे आपल्याला एक समान 4 भाग करायचे आहेत. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये ही मिठाई बनवून तयार होते. इथे मी 4 समान गोळे तयार करून घेतले. 3 गोळे आपण झाकून ठेवूया आणि एका गोळ्याची आपण मैदा लावून छान पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी शक्य असेल तितकी तुम्ही ही पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे भरपूर लेयर्स आपल्या या मिठाईला पडणार आहे. सुरुवातीला काठाने पोळी लाटून घ्यायची, त्यानंतर मधोमध आपल्याला एक समान पोळी लाटून घ्यायची आहे. इथं मस्त ट्रान्सपरंट अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. जितकी शक्य होईल तितकी मी ही पोळी लाटून घेतली. एका प्लेटला मी थोडासा मैदा लावून घेतलेला आहे. त्या प्लेटवर आपल्याला सर्व पोळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या एकमेकांना चिकटणार नाहीत. इथे मी चारही पोळ्या व्यवस्थित लाटून घेतल्या. आता पहिल्या पोळीला आपण तयार केलेली स्लरी लावणार आहोत, म्हणजे मैदा आणि तेलाचं मिश्रण लावायचं आहे. त्यानंतर दुसरी पोळी ठेवायची आहे. व्यवस्थित आपल्याला पोळ्या सेट करून घ्यायच्या आहे. पुन्हा स्लरी लावायची आहे. पुन्हा आपण तिसरी पोळी लावून घेऊया. अशाच पद्धतीने चारही पोळ्या आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहे. जेव्हा मी मैदा किंवा कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवते तेव्हा तुपाचा किंवा बटरचा वापर करते. यावेळेस मी तेलाचा वापर केला. मी तयार केलेली तेलाची स्लरी लावताना मला थोड्याशा अडचणी आल्या, व्यवस्थित ते लावता आलं नाही, म्हणजे स्मूथली ते लावता आलं नाही.
काही हरकत नाही, तेलाच्या स्लरीने सुद्धा व्यवस्थित लेयर्स पडतात, मात्र लावताना थोडीशी अडचण आपल्याला येते. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. त्यानंतर स्लरी लावायची आहे. अगदी पिलोसारखा आकार आपल्याला या गोळ्याला द्यायचा आहे. त्यानंतर हलक्या हाताने आपण लाटून घेऊया. लाटून घेतल्यामुळे लेयर्स ह्या व्यवस्थित सेट होतात. पिझ्झा कटरच्या मदतीने आपण व्यवस्थित चौकोनी आकार द्यायचा प्रयत्न करूया. आता ही पोळी मला थोडीशी जाड वाटत होती, त्यामुळे मी आणखी थोडंसं लाटून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण शंकरपाळी कट करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे स्ट्रीपमध्ये कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा जो भाग होता तो आपण काढून टाकला. त्यानंतर अर्ध्या इंचाच्या आपल्याला स्ट्रीप कट करून घ्यायच्या आहेत. जितकं मोठं तुम्हाला हे फूल बनवायचं आहे त्या पद्धतीने आपल्याला ह्या स्ट्रीप कट करून घ्यायच्या आहे. आता एकावर एक 3 अशा स्ट्रीप आपल्याला ठेवायच्या आहेत. तुम्ही 4 स्ट्रीप सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर दोऱ्याच्या मदतीने हलक्या हाताने आपल्याला ह्या स्ट्रीप व्यवस्थित बांधून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व स्ट्रीप व्यवस्थित बांधून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. जेव्हा आपण ह्या स्ट्रीप तेलामध्ये फ्राय करतो तेव्हा त्या मोकळ्या होत नाही, छान एकजूट राहतात आणि अगदी फुलांसारखा आकार या स्ट्रीपला येतो. इथं आपल्या सर्व स्ट्रीप तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या स्ट्रीप तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होत आहे तोपर्यंत आपण एका चाळणीमध्ये टिश्यू पेपर ठेवूया. म्हणजे जेव्हा आपण ह्या स्ट्रीप तळू तेव्हा टिश्यू पेपरवर टाकायच्या, एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. एकदा का तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. या स्ट्रीपला आता हलक्या हाताने गोलाकार द्यायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर तेलात टाकूया. अशा पद्धतीने तेल आपल्याला स्ट्रीपवर टाकायचं आहे, म्हणजे छान त्याच्या लेयर्स उमलतात आणि अगदी सनफ्लावर सारखं हे फूल तयार होतं. इथे आपण दोरा बांधलेला आहे, त्यामुळे मस्त फुलाचा आकार याला येतो. अगदी सनफ्लावर सारखं हे फूल तयार होतं. अगदी खारीसारखं खुसखुशीत हे फूल तयार होतं. अशाच पद्धतीने व्यवस्थित आपल्याला दोन्हीही बाजूंनी तळून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन रंग आलेला आहे. हलक्या हाताने आता आपण हे काढून घेऊया. सुरुवातीला हे फूल खूप नाजूक असतं, त्यामुळे हळूहळू आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. अगदी खारीसारखं खुसखुशीत आणि दिसायला देखील सुंदर झालेलं आहे. चवीला तर अप्रतिम झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण तळून घेऊया. त्यानंतर एका टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं. इथं सर्व फुलं मी व्यवस्थित तळून घेतलेले आहे. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये मी अर्धा कप पाणी, अर्धी वाटी साखर, थोडीशी इलायची पावडर, 2 ते 3 केशर काळ्या आणि खाण्याचा पिवळा रंग घातलेला आहे. पिवळा रंग घालणं टोटली ऑप्शनल आहे. केशरमुळे सुद्धा रंग छान येतो. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला हा पाक व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. अगदी एक तारी पण नाही आणि पातळ पण नाही, चिकट असा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण गुलाबजामुनसाठी पाक तयार करतो त्या पद्धतीने.
पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथं आपले फुलं किती सुंदर दिसत आहे. अगदी नाजूक, सुंदर आणि मस्त खुसखुशीत हे फुलं तयार झालेले आहेत. खारीसारखं हे फुल दिसतं. एकदा हा पदार्थ तयार करून ठेवला की 1 ते 2 महिने हवाबंद डब्यामध्ये आरामात टिकतो. चला तर आता आपण स्वीट डिश म्हणून पटकन सर्व करूया. तुम्ही चहासोबत सुद्धा खारीसारखा हा पदार्थ खाऊ शकता. आता तयार केलेल्या पाकामध्ये 2 ते 3 मिनिट व्यवस्थित डीप करून ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व करताना थोडासा आणखी पाक घालायचा आहे. जेव्हा आपण खातो तेव्हा दोरा काढून टाकायचा आहे. हव्या त्या ड्रायफ्रूट्सने तुम्ही डेकोरेट करू शकता. इथं मी पिस्त्याची पावडर आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी गार्निश करून घेणार आहे. इथं आपली Sunflower Mithai तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. दिसायला जितकी सुंदर तितकी चवीला अप्रतिम, मस्त खुसखुशीत आणि अगदी रसरशीत हे मिठाई बनवून तयार होते. कोणत्याही स्वीट मार्टमध्ये तुम्हाला ही मिठाई बघायला मिळणार नाही. तुम्ही ही मिठाई घरी तयार करू शकता, तीही 1 कप मैद्यापासून. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी Yogita's Kitchen Storyला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत.